हाय फ्रेंड, नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना नमस्कार. तर चला इथे बघा आमचं काय चाललंय. काय म्हणजे उद्या आमची गोर आहे. गोर म्हणजे गणगौर. गणगौरमध्ये मग आमच्या इथे उद्या उपवास करतात आणि पूजा करतात. तर मग त्यासाठी आम्ही फळ म्हणतात, ते फळ बनवायचं चालू आहे. बघा फळ बनवायला कोण कोण आहे. तनिष्का, हिमांशू, बघा हिमांशू पण बनवते, तनिष्का पण बनवते. हे बघा असे फळ बनवायचे. आणि हे हे नीट करा रे, हे बघ फुटलेलं आहे. हे असे बनवायचे आणि हे तुपात तळायचे किंवा तेलात तळायचे, तुम्हाला ज्याच्यात तळायचे असेल. हे एक पीठ असतो आणि रवा असतो, हे गव्हाचं पीठ असतो आणि हे गुळाचं पाक पाणी करायचं आणि त्यात भिजवायचं, पीठ भिजवायचं आणि हे बनवायचे. चला तर मी आता हा हे बघा तनिष्काने बनवलं. तर ह्याला आम्ही फळ म्हणतो, तर ह्याला आणि फळ म्हणतो. मग आता ह्याला काय करायचं, असं तीन बोटाने हे करायचं, असं करायचं तीन बोटाने. तो का हिमांशू दाखवतोय कसा. हां, हे असं तीन बोटाने दाबायचं, मग हे फळ बस बस, मग हे फळ म्हणतात ह्याला. मग हे आता असे करायचे आणि बनवायचे, तळायचे. तर आता मी चालली. हे बघा तनिष्काने पण बनवलं. हे बघा हे आता मी तळतीये, तळून झालंय की मग दाखवते तुम्हाला. इथे झालाय आमचा स्वयंपाक. बाहेर बाहेर मांजर ओरडती वाटतं. स्वयंपाक झाला. स्वयंपाकात <laughs> स्वयंपाकात मी काहीच केलं नाहीये, नुसतं वरण लावले आणि चपाती.
तनिष्काची मैत्रीण आली आहे बाहेर.
आणि काय मला तर जेवण जात नाहीये, मला काहीच खाऊ वाटत नाही, इतका हात दुखतात. त्यांच्या पप्पांची वाट बघते, ते आले की दवाखान्यात जाते मित्रांनो मी. तेव्हा मित्रांनो इथे तळायला लागली मी हे फळ. बघ किती भारी लागतंय, छान लागतं खायला पण भारी लागतात. आता हे उद्या पूजा करायची, मग खायचं.
कलर बघा ना मित्रांनो, किती छान आलता.
कलर बघा ना, हा छान कलर आला, गुलाबी गुलाबी मस्त गुळाचा कलर असतो, आपल्या शंकरपाळीसारखा कलर येतो.
खायला एकदम चविष्ट लागतात.
आमच्या हिमांशीला तर खूप आवडतात, शंकरपाळीसारखेच लागतात आणि छान लागतात.